लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात शरद पवारांनी त्यांच्या मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना चांगलाच चकमा दिला. पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र घडवण्याची जबाबदारी घेणारे शरद पवार साहेब आता अचानक नेमके संघाची स्तुती करण्यामागची शक्यता काय? तर देवेंद्र फडणवीस यांच्याशी मिनिटो मिनिटे होणाऱ्या संवादांचं नेमकं कारण तरी काय? हा फक्त संवाद आहे की यामागे त्यांच्या तल्लख राजकारणाची काही खेळी आहे? तर जाणून घेऊयात यामागच्या शक्यता. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. sharad pawar साहेब म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात चतुरस्त्र आणि चाणाक्ष व्यक्तिमत्व आणि आता महाविकास आघाडीचे अतिशय महत्त्वाचे स्तंभ म्हटलं तरी काही हरकत नाही. परंतु गेल्या काही दिवसात शरद पवारांकडून कित्येक दिवस सलग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक होताना दिसतंय. त्यांनी विधानसभेत मारलेली बाजी, त्यांची रणनीती या बाबतीत तर भरभरून बोलताना दिसताय. आणि फक्त इतकंच नाही तर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. तर ज्या महाविकास आघाडीचा ते भाग आहेत त्यांच्याबद्दलच निराशा देखील त्यांनी व्यक्त केलेली दिसून आली. शरद पवारांच्या या कृतीमागे नेमका हेतू तरी काय असू शकतो? ही खरंच फक्त एका नेत्याने रणनीतीच्या बाबतीत दिलेली प्रामाणिक कौतुकाची थाप आहे की त्यांच्या राजकारणातील डावपेचांप्रमाणेच काही डावपेच आहेत? त्याचसोबत मागील काही दिवसात अजित पवार गट आणि sharad pawar गट हे पुन्हा एकत्र येणार या धुसफुसीचाही पवारांच्या या कृतीशी संबंध आहे का, हा प्रश्न देखील नाकारता येत नाही. राष्ट्रवादीचे अजित पवार गटाकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या काही खासदारांना करण्यात आलेला संपर्क आणि sharad pawar यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी झालेला संवाद यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा रंगल्या आहेत. शरद पवारांनी तो संवाद परभणीतील अशांततेच्या बाबतीत असल्याचं सांगितलं. तसंच देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांनी केलेली संघाची स्तुती ही खरं तर कधीकधी प्रतिस्पर्ध्याने कौतुक करावेच लागते त्या हिशोबाने केलेली स्तुती असेल असं वक्तव्य केलं. परंतु पुन्हा दुसऱ्या वक्तव्यात देवेंद्र फडणवीस म्हणतात की राजकारणात काहीही अशक्य नाही, uddhav thakrey तिकडे जाऊ शकतात, अजित पवार इकडे येऊ शकतात, तर राजकारणात काहीही होऊ शकतं. यामागचा नेमका इशारा तरी काय? sharad pawar गट आणि अजित पवार गट एकत्र येण्याच्या शक्यतेवर देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं हे विधान sharad pawar यांच्याशी होणाऱ्या हितगुजाशी संबंधित असल्याचं देखील टाळता येत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात मागील काही वर्षात झालेला अविश्वसनीय असा भूकंप बघता आता sharad pawar यांच्या कृतीमुळे महाराष्ट्रात आता पुन्हा राजकीय भूकंप येणार आहे का, हा प्रश्न पुन्हा पडला आहे. आधीच महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्याच्या चर्चा या सर्वत्र होत आहेत. त्यातल्या त्यात uddhav thakrey यांच्या शिवसेना पक्षाकडूनही RSS आणि देवेंद्र फडणवीस यांची स्तुती केल्याचं समोर येत आहे. त्यानंतर sharad pawar यांनी सुद्धा RSSची केलेली स्तुती आणि नंतर देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवर झालेली चर्चा या सगळ्यांचा एकमेकांशी काहीतरी गहन संबंध असल्याची शक्यता ही नाकारता येत नाही. महाविकास आघाडीच्या विसर्जनाची ही सुरुवात तर नाही ना, या शक्यताही आता डोकं वर काढत आहेत. sharad pawar यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी केलेल्या डावपेचांची आणि त्यांच्या राजकारणातील तल्लख बुद्धीची चर्चा ही नेहमी रंगली आहे.
पण आता ज्या पक्षाच्या आणि संघाच्या अगदी विरोधात असणारे sharad pawar जेव्हा त्यांचीच वाहवा करतात तेव्हा या मागच्या शक्यता नेमक्या काय आहेत हे समजणं अवघड वाटतं. Devendra Fadanvis यांच्याशी होणारी चर्चा फक्त बीड आणि परभणीतील समस्यांची होती की या पलीकडेही का महाराष्ट्राच्या राजकारणात अजून काही वादळ येणार आहे हे तर येणारा काळच ठरवेल. तुम्हालाही वाटतं का की महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप येणार? या राजकीय परिस्थितीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या असणाऱ्या शक्यता आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.